अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील आणि पॅंथर दीपक केदार यांची भेट. मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील व दलित, आदिवासी, मुस्लिम समूहासाठी लढणारे ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष पॅंथर दीपक केदार यांची भेट. उशिरा तब्बल 30 मिनिटे या दोन नेत्यामध्ये बंद दरवाजाआड दीर्घ चर्चा झाली. दीपक केदार यांनी सांगितले, मी सुरुवातीपासून मनोज जरांगे यांच्या आंदोलनात सोबत आहे. जिजाऊंच्या लेकीवर हल्ला झाला तेव्हा सुद्धा मी या ठिकाणी आलो होतो. मी ऊसतोड मजुरांचा पोरगा आहे. जरांगे सुद्धा शेतकऱ्यांचा पोरगा आहे. कोणताही राजकीय वलय आम्हाला नाही. कायम संघर्ष करून सामाजिक लढा देत इथपर्यंत आलो. हे आमच्यातलं साम्य आहे. एकमेकांना साथ द्यावी हाच या भेटीमागचा उद्देश आहे. जो निर्णय ते घेतील त्यांनी तो अतिशय अभ्यासपूर्णरित्या घ्यावा. आपण संघर्ष करून इथपर्यंत आणलेल्या लढ्याचे नेतृत्व तिसऱ्यानेच करून आयत्या बिळावरचे नागोबा कुणाला होऊ देऊ नये, त्या अनुषंगाने काळजी घेतली पाहिजे. जो निर्णय घेतील त्या निर्णयाचे स्वतः त्यांनी नेतृत्व करावे, अशी पॅंथर दीपक केदार यांनी त्यांच्याकडे भूमिका व्यक्त केली. त्यांनी एकदा राजकीय भूमिका जाहीर केली की आम्ही सुद्धा त्या संदर्भात भूमिका जाहीर करणार आहोत. आम्ही मराठा समाजासाठी लढतो याची मनोज जरांगेंना कल्पना आहे. त्यांनी त्याबद्दल आभार व्यक्त केले, याचा आनंद वाटतो. नक्कीच गरिबांच्या घरात राजकीय सामाजिक सत्ता आणण्याचा त्यांचा अजेंडा स्तुत्य आहे. अनेक मुद्द्यावर यावेळी चर्चाही झाली. लवकरच पुन्हा भेटून मीडियात सुद्धा भूमिका जाहीर केली जाईल, असे यावेळी भाई दीपक केदार यांनी म्हटले. यावेळी त्यांच्यासमवेत बंटीदादा सदाशिवे, महाराष्ट्र प्रवक्ते व इत्यादी उपस्थित होते.
त्यालाच माणूस करायला यांचं.
नाही, तुम्ही केलं ते ते मोठा फरक आहे. मी अन्याय अत्याचारावर काम करतो. आपल्या या भूमिकेमुळं 75% अत्याचार बंद आहे एकदम महाराष्ट्रात हा हा हा.
हम्म. तरी आणखीन बोलणार आहे मी विषयावर परत. ते दांडकाच उचलून द्यायचं नाही एकमेकाच्या विरोधात.
राईट राईट.
तीच बाजू निघाली या जवळ जाऊ की भांडण खेळायला.
नाही नाही.
आम्हाला शिकित हिंदू, तुम्हाला शिकित बौद्ध आणि त्यांना शिकित
भाईचारा निर्माण झाला.
हा हा.
मुसलमान.
नाही नाही, आराम करा.
आता भाऊचा पूर्ण 12 वर्षाचा इतिहास सगळा.
हम्म.
गरीबारी झाली, जे झाली.
त्यांना माहित आहे.
आता आमच्यासारख्या तरुणांना
आज बसा म्हणलो नसतो ना लवकर मग बघितल्यावर
उद्या संधी मिळायला लागली त्यांच्याकडून आता मोठा.
खरंय खरंय.
आणि हीच आता गरीबाला पुढे जायची संधी.
हा हा.
म्हणजे ते आपल्या बापांना ठेवलं गाड्यात मग. आता हे मीडिया मला शिकत नाही काय येत नाही.
नाही, नाही.
त्यामुळे मी मीडिया सुरुवातीला बोलतो नाही 2000 ओबीसीची गादी आली, मला सन्मान करावा लागतो. सुरुवातीची भूमिका.
चल.